Radhe Radhe. तर आज ना अनारसे मी माझ्या पद्धतीत कसे बनवते, आता कोणी थापून बनवतं, कोणी कसे बनवतं, तर मी लाटून दाखवणार आहे. आणि मी प्रत्येक वेळेस अशाच प्रकारचे अनारसे बनवत असते, जसे की लाटून थापायला मला टाइमपास वाटतो, तर हे मला अगदी सोपं वाटतं, तर मग मी अशा पद्धतीने अनारसे बनवते. चला मग तयारीला लागूया. चला आपल्या पद्धतीने आता अनारसे आपण बघणार आहोत. तर पीठ आधीच रेडी केलेलं होतं, मग असे छोटे छोटे बॉल मी सगळे बनवून घेणार होती आणि मग अनारसे करणार होती. कोणी थापून अनारसे करते तर मी लाटून करणार होती आणि मी दरवेळेस असेच अनारसे करते. आणि लाटण्याचा फायदा असा असतो, एक तर शेप गोल येतो आणि दुसरं म्हणजे जे आपण खसखस लावलेली असते ती तेलात निघत नाही. तर पूर्ण तुम्ही बघू शकता, शेवटी तुम्हाला बघायला भेटेलच की तेलात खसखस ती बघायला भेटणार नाही तुम्हाला. इथं माझे पूर्ण अनारसे तळून झाले होते आणि इथं ना गाळणी ठेवली होती, जेणेकरून एक्स्ट्रा तेल वाटीत निथळून जाईल आणि एवढ्या तेलातच झालं होतं. बघू शकतात किती छान जाळी पडली होती.